कोल्हापूर जिल्ह्यासह कागल शहरात गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्यांची संख्या कमालीची वाढली असून यावर कडक कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी सर्व पोलीस स्टेशन यांना आदेश दिले होते यानुसार कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी पथके तयार करून गांजा विक्री व सेवन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी रवाना केले होते त्यानुसार गस्त घालत असताना कागलमधील यशवंत किल्ला येथील खुल्या क्रीडा मंडळाच्या स्टेडियम उघड्यावर तिघा परप्रांतीय युवकांना गांजा सेवन करताना पकडण्यात आले यामध्ये मोहम्मद सनाउल्ला सलीम अन्सारी वय पंचवीस राहणार अन्सारी बिघा राज्य झारखंड इरिफान राजा मोहम्मद कलाम अन्सारी व चोवीस रणार अन्सारी बिगा राज्य झारखंड फयाज अहमद जान अन्सारी व तेहतीस रणार सुहाई देवगना राज्य बिहार सध्या दिगेई राहणार आदित्य फार्म फाईव्ह स्टार एमआयडीसी कागल अशी अटक केलेल्यांची नावे आहेत अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला कागलमध्ये अलीकडे अंमली पदार्थाचे सेवन करणाऱ्या तरुण पिढींची संख्या वाढत असून ही चिंतेची बाब आहे आज झालेल्या कारवाईने पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचे दिसून येत असून लवकरच याची पाळे शोधून संपूर्ण अंमली पदार्थाचा बिमोड आवश्यक असल्याचे मत नागरिकातून व्यक्त होत आहे या कारवाईमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय पाटील पोलीस अंमलदार प्रभाकर पुजारी पोलीस हेड कॉन्स्टेबल विश्वनाथ देवडकर यांनी ही कारवाई पार पाडली पुढील तपास कागल पोलीस करत आहेत